महायुतीचं सरकार आल्यापासून माझ्या मतदारसंघामध्ये जी मंजूर केलेली कामं होती त्याचे निधी जे मंजूर झाले ते त्याला देखील स्थगिती देण्यात आली एवढंच नव्हे तर मंजूर झालेला निधी इतर ठिकाणी बनवण्यात आला आणि त्या पुढच्या काळामध्ये कुठेही एक पैशाचा निधी माझ्या मतदारसंघात मला मिळाला नाही असं जरी असलं तरी ही कामासाठी निधी मिळावा मतदारसंघाच्या हितासाठी म्हणून कोणत्याही प्रकारची तडजोड मी कोणाशी कधी करायचा प्रयत्न केला नाही मी कोणाच्या दाराशी जाऊन भीक मागितली नाही मागणी केली परंतु मी असं करतो तुम्ही असं करा तुम्ही सांगाल तसं मी करतो अशा प्रकारची कोणती चुकीची भूमिका मी आजपर्यंत कधी घेतलेली नाही मी यापुढे देखील घेणार नाही वेळ पडली तर राजकारण सोडून देऊ परंतु अशा प्रकारची भूमिका घ्यायची नाही हे मी ठरवून टाकलेलं मधल्या काळात महायुती सरकार घट झाल्यापासून अनेक मंडळी काँग्रेसमध्ये गेली त्यावेळेस देखील बार बार बातम्या आल्या की शरीष चौधरी जाणार शरीष चौध जाणार कधी जाणार कधी जाणार अशा प्रकारची चौकशी झाली पण मी एक ठाम भूमिका घेतली की काँग्रेसमध्ये मी आहे काँग्रेसच्या विचारावरती माझी लोकांची सेवा केली सतरा ऐंशी वर्षापासूनचा हा प्रवास आहे तेव्हा जेही काही व्हायचं असेल ते या विचारासोबत काम करून जाईल जिंकू जरी ठीक जिंकतो तरी ठीक आहे हल्लो तरी ठीक आहे घरी बसू परंतु कोणत्याही प्रकारचा तडजोड किंवा कोणत्याही प्रकारची लबाडी करून आपण सत्ता पैसा मिळवायचा ही भूमिका मी आजपर्यंत घरी ठेवलेली नाही असं असताना या निवडणुकीमध्ये माझं मत कुठलं असं स्पेक्युलेशन केलं गेलं आहे कारण पेपरामध्ये किंवा युट्यूबमध्ये चॅनलवरती ज्या बातम्या त्या स्पेक्युलेशन आहे कन्फर्म माहिती कोणी सांगत नाही की मी गुप्त मतदान आहे त्यामुळे कोणताच पेपर किंवा कोणता चॅनेल ठासून सांगू शकत नाही की यांनी काय केलं किंवा के न केलं हे बरोबर तुम्हाला पटतंय काय तुम्हाला पटतंय काय पत्रकार बांधवांना स्पेक्युलेशन हे पटतंय का तुम्हाला मी समजून घ्यायचं म्हणून तुमच्या परीक्षा घेत नाहीये पण बोलायच्या आधी मला किमान तुमची भावना तुब तुब आहे तर शेवटी असे मी एका विश्वासार्ह बोलतो एवढं ठाकूर बोलायचं म्हणून बोलतो तर या मध्ये दोन भाग माझ्या लक्षात आले की एक अशोक चव्हाणांचं माझं संबंध आहे आणि त्याचा मी फॉलोअर आहे म्हणून मी कदाचित गेलो असेल असं स्पेक्युलेशन युट्यूब महाराष्ट्राच्या युट्यूबच्या बातमी ऐकायला मिळालं आणि बोलबिडू मध्ये माझ्या ती काही कामं झाली नाहीत म्हणून ती कधी मिळवण्यासाठी म्हणून मी अशा प्रकारे काहीतरी बडबड केली किंवा के क्रॉस व्होटिंग केलं अशा प्रकारचं त्यांनी अंदाज व्यक्त केला ज्या दिवशी अशोकरावजी चव्हाण काँग्रेसमधून गेले त्या दिवशीपासून आमची जुनी मैत्री राहील परंतु राजकीय दृष्ट्या ते माझे नेते राहिले नाहीत त्यांनी असं माझ्यासाठी कोणतीच गोष्ट केलेली नाही की ज्यामुळे मी त्यांचा जे सर्वसाथी त्यांनी केलं तेच माझ्यासाठी देखील गेलं होत काही वेगळं केलं नव्हतं के आणि दुसरा भाग असा त्यामुळे ते सांगतील आणि मी ऐकेल हे कधी कदापि शक्य नाही त्याच कारण असं की मी एका पक्षामध्ये या पक्षाचा जबाबदार पदाधिकारी आहे असं असताना अशी लबाडीची भूमिका घेणं मित्र कधी शक्य नाही माझ्या वेळ बुद्धल्या कधी पटणारी नाही गोष्ट माहिती हा एक भाग आहे दुसरी गोष्ट अशी की मतदारसंघातल्या कामाला निधी मिळत नाही म्हणून कदाचित मी सबमिट झालं आणि मत दिलं क्रॉस वोटिंग केलं तर मी आजपर्यंत कोणाच्याही दारी जाऊन पैसा मागितला नाही कामासाठी पत्र दिली विधानमंडळामध्ये त्यांना भेटून विनंती केली परंतु मला काम द्या जे लागेल ते मी देतो किंवा आता मी केलं तर माझं जर तुम्हाला आव्हान आहे आव्हान नाही आव्हान आहे पुढचे दोन आठ दोन आठव दोन महिने दो, दो राहिले एक पैसा जरी माझ्या मतदारसंघात आला आले येईल तर या गोष्टीला काहीतरी पुष्टी मिळू शकेल निधीसाठी मी केलं पण मी आतापर्यंत जवळजवळ दोन अडीच दो वर्ष झाली मी आतापर्यंत अशा प्रकारची लागू चालण्यासाठी भूमिका घेतलेली नसताना केवळ सांगोवाडीच्या प्रकारातून माझं नाव या ठिकाणी गुंतवलं गेलेलं आहे त्यामुळे मला याचं वाईटही वाटत आहे परंतु आश्चर्य वाटत नाही कारण आता ज्यांच्याकडून कर अपेक्षा करायची ते सगळेच गुरु धळले धासळलेले अशा परिस्थितीमध्ये माझी आपल्याला विनंती आहे की ठीक आहे जे बाहेरचे आहेत त्यांचं आपण समजू शकतो पण जे तुम्ही मला जवळून पाहताय अशा प्रकारची नीतीभ्रष्ट राजकारण मी आयुष्यात कधी केलेलं नाही आहे तर तुम्ही सगळ्यांनी जवळून पाहिलं जाईल ते माझं जे म्हणणं आहे ते आपण लोकांसमोर मांडावं अशी माझी आदराची नम्र विनंती आहे विशेषतः शेवटचा जो मुद्दा आहे की हे खरं आहे की पक्षश्रेष्ठींनी पॅटर्न तयार केला होता व्होटिंगसाठीचा आणि त्यामुळे त्यांना माहिती आहे निश्चितपणे की कोणी कोण फुटलं कोण नाही फुटलं माझं म्हणणं मी त्यांना विनंती केलीच जे पक्षाच्या श्रेष्ठींना त्यांनी लवकरात लवकर नावं जाहीर करावी आणि पुढची कारवाई करावी परंतु अशा पद्धतीने निष्ठेने काम करणाऱ्या कार्यकर्त्यांची बदनामी जी होती ती थांबवण्यासाठी ताबडतोब त्यांनी हालचाल करणं गरजेचे अशी आव्हान आणि विनंती पक्षाचे नेत्यांनी देखील केली आहे मी आशा करतो की ते लवकरात लवकर लोगर त्याचा निर्णय घेऊन आपली भूमिका जाहीर करते आणि खरोखरच जायचं असतं तर जेव्हा हे पीकवरती होते सगळे महायुती युती जरी ते सगळं लोणी खाण्यासाठी आम्हाला तेव्हा लवकर जाणं फायद्याचं होतं ना तुम्हाला गोव्यात पाहिला म्हटलं नाही गुवाहा गुवाहाटीमध्ये वेगळे पण सरकार झाल्यानंतर आता अशा प्रकारे जाणं आणि त्या ठिकाणी जी काही म्हणजे जर मिळवायचं निधीचा आणि इतर गोष्टींचा हे तेव्हा गेलं असतं तर काहीतरी ते तथ्य तरी जायचं असतं आता सगळं संपलेलं आहे तशातच काही शिल्लक नाही आहे आणि आता तिकडे जर काहीतरी मिळवण्यासाठी म्हणजे काही पाच दहा हजार पाच दहा कोटी मिळवले किती झालं काही पन्नास साठ शंभर सात सतरा ड्युटी तर काही कोणी देणार नाही हात जाणार पाच दहा फुटीसाठी तिकडे जाऊन आपली आयुष्य बळाची जी काही इज्जत आहे ती कोण घालवे कशासाठी घालवे जास्त खर्च आपल्या निवडणूक म्हणजे तीन निवडणूक झालेला आहे ना आपले स्वतःच्या बळावर केल्या असं असताना आहे यासाठी की कोणाच्या तरी दहीवरती कोणाच्या तरी भिकेवरती आम्ही राजकारण करत असतो तो गोष्ट वेगळी होती